पैठण पोलीस स्टेशन येथे दिनांक पंचवीस जानेवारी रोजी यातील फिर्यादी कैलास नथू कारंडे यांनी तक्रार दिली की ते त्यांच्या नातेवाईकांसह शेळ्या मेंढ्या पालन व्यवसाय करत असल्याने शेळ्या मेंढ्या चारत असताना दिनांक चोवीस जानेवारी रोजी तालुक्यातील आनंदपूर येथे शिवारातील शेतामध्ये त्यांच्याकडील तीनशे पन्नास शेळ्या मेंढ्या सह ते मुक्कामी थांबलेले होते. दरम्यान त्याच रात्री पावणेदोन वाजेच्या सुमारास अज्ञात चोरांनी दोन लाख चाळीस हजार रुपयाच्या वीस शेळ्या व चार मेंढ्या तसेच साठ हजार रुपयाचा एडका चोरून नेला. त्यावरून पैठण पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. पैठण पोलीस स्टेशनच्या हद्दीत चोरीच्या घटनांना प्रतिबंध करण्यासाठी आणि गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी दिलेल्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी आपले अधीनस्थ अधिकारी व अंमलदार यांना कामकाज करण्याचे आदेश देऊन त्याप्रमाणे कामकाज करून त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत तीन आरोपांचे नावे निष्पन्न केले. निष्पन्न केलेल्या आरोपींकडून तेरा शेळ्या ज्याची किंमत एक लाख तीस हजार रुपये तसेच एक एडका ज्याची किंमत साठ हजार रुपये असा एकूण एक लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जप्त करण्यात आलेल्या शेळ्या व एडका फिर्यादीस परत करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी पैठण डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय देशमुख, पोलीस उपनिरीक्षक संजय मदने, पोलीस हवालदार नरेंद्र अंधारे, नुसरत शेख, राजेश आटोळे, कैलास ढाकणे, पोलीस कॉन्स्टेबल मुजस्सर पठाण आदी यांनी केले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.